नमस्कार मंडळी, कसे आहात? मी कपिल देशपांडे. चला बसुयाच्या आपल्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण चला बसुयाच्या मागच्या 2 एपिसोडला तुम्ही जो काय प्रतिसाद दिला आहे त्याने खरं तर आम्ही सगळे भारावून गेलो आहोत, कारण खूप उत्तम कमेंट्स, उत्तम प्रतिक्रिया माझ्या आणि माझ्या टीमपर्यंत पोहोचल्या आहेत. सो आता जबाबदारी वाढली आहे आणि जबाबदारी वाढल्यामुळे आमचा विचार चालला होता की ह्या भागात कोणाला बरं घ्यावं. तर आजच्या आपल्या भागात एक असे ज्येष्ठ अभिनेते आहेत ज्यांच्या चतुरस्त्र अभिनयामुळे, त्यांच्या लिखाणामुळे प्रेक्षकांना एक वेगळा आनंद आपल्याला ते देतात. त्यांना आपण रंगभूमीवर बघितलं आहे, छोट्या पडद्यावर बघितलं आहे, मोठ्या पडद्यावर बघितलं आहे, हिंदी मराठी चित्रपटांमध्ये बघितलं आहे आणि जेव्हा जेव्हा ते स्क्रीनवर येतात किंवा रंगभूमीवर येतात तेव्हा एक वेगळा विलक्षण आनंद एक प्रेक्षक म्हणून, एक त्यांचा चाहता म्हणून मला पण मिळतो आणि इतर त्यांच्या चाहत्यांना पण मिळतो. तर मी जास्त वेळ घेणार नाही. सो आजचा एपिसोड खास असणार आहे. कोण आहेत आजचे आपले प्रमुख पाहुणे? चला बसूया कार्यक्रमाचे, चला बघूया. आणि तत्पूर्वी आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे, चला बसूया कार्यक्रमाचे गिफ्ट पार्टनर आहेत HSB अर्थात हेमंत सुगंध भंडार. सो वेल, चला आपण बघूया की आजच्या आपल्या भागाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत ते. सो वेल, नमस्कार मित्रांनो, मी कपिल. जसं मगाशी मी म्हटलं की आपल्यासोबत आज असं व्यक्तिमत्व असणार आहे की गेल्या 50 वर्षांपासून त्यांनी आपल्याला फक्त आनंद दिला आहे. त्यांना जेव्हा जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर बघितलं आहे, रंगभूमीवर बघितलं आहे, छोट्या पडद्यावर बघितलं आहे, एक वेगळाच आनंद आपल्याला सगळ्यांना मिळाला आहे. सो मी आता जास्त वेळ घेत नाही. आपल्यासोबत आहेत अष्टपैलू अभिनेता, उत्तम लेखक dilip prabhavalkar सर.
नमस्कार.
सर, खूप खूप स्वागत आमच्या प्लॅनेट मराठीच्या चला बसूया या विशेष कार्यक्रमात. सर, पहिला प्रश्न माझा हाच आहे की एक अभिनेता म्हणून जेव्हा तुम्ही चित्रपटांची निवड करतात तेव्हा पहिला निकष काय असतो? कारण आता वेळ झाली हा खरं तर खूप गंभीर विषय आहे आणि खूप कमी वेळेस अशा विषयांना हात घातला जातो. त्याबद्दल
नाही, मला वाटतं की माझ्या बाबतीत सांगायचं तर दरवेळेला काहीतरी वेगळेपण त्या कलाकृतीमध्ये, व्यक्तिरेखेमध्ये मुख्य म्हणजे काहीतरी नवीन करायला, वेगळं करायला, हटके करायला मला आवडतं. तर तसं खूपच वेगळ्या विषयावरचा हा सिनेमा आहे. कॅरेक्टर हे मला नंतर त्याच्यातलं आनंद सरांनी सांगितलं कसं आहे आणि तो काय करतो ते. पण मुळात हा विषय जो आहे इच्छामरणाचा, इच्छामरण म्हणजे सक्रिय इच्छामरण. त्या इच्छामरणात युथेनेसियाचे परत दोन प्रकार आहेत, म्हणजे एक पॅसिव्ह युथेनेसिया आणि एक ॲक्टिव्ह युथेनेसिया. पॅसिव्ह युथेनेसिया म्हणजे निष्क्रिय इच्छामरण, म्हणजे दुसरा कोणीतरी तुमच्या मरणाबद्दल इच्छा व्यक्त करतं. म्हणजे समजा तो जर पेशंट असेल, लाईफ सपोर्ट सिस्टीमवर असेल, त्याला स्वतःला निर्णय घेण्याची क्षमता त्याची नसेल, तर दुसरा कोणीतरी डिसिजन त्याच्या मुलांपैकी घ्यायचं की याला जगू द्यावं का, याला अजिबातच चान्सेस नाही आहेत. ते ते निष्क्रिय इच्छामरण. याच्यामध्ये या सिनेमामध्ये जे आहे ते सक्रिय इच्छामरण आहे की जे हातीपायी धड आहेत, फिजिकली मेंटली धड आहेत आणि त्यांना मरायचं आहे, असा विषय याच्यामध्ये आहे. मरायचा त्यांना हक्क हवा आहे. ते म्हणतात की मग आम्हाला जर सन्मानाने जगता येतं तर सन्मानाने मरता का येऊ नये, असं त्यांचं सरळ सरळ सवाल आहे. या माझं कॅरेक्टर शशीधरचं आहे. तर शशीधर हा थोडासा क्रांतिकारक विचारांचा आहे किंवा तो काळाच्या पुढे जाऊन तो काही विचार करतो आणि त्याला त्याच्या बायकोची साथ आहे. त्याचं म्हणणं की आता आमचं जगून झालेलं आहे आणि आमचं खूप आनंदाने जगून झालं. असं कुठे ह्याच्यामध्ये डार्क शेड्स नाही आहेत की बाबा ते खूप निगेटिव्ह ह्याच्यावरचे विषय नाही आहे. अगदी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक ह्याच्यामध्ये संदेश दिला जातो की ते खूप आनंदाने जगतात आणि जगताना दाखवलेलं आहे. म्हणजे आम्ही चाळीत राहतो तर चाळीमधल्या मुलांबरोबर मी बाला डान्स वगैरे करतो. तर असं सगळ्या तऱ्हेने ते विषय आपले हे सगळं सगळ्या विषयांमध्ये रस घेतात, उपभोग घेतात आपल्या आयुष्याचा. आणि ते म्हणतात की आम्ही छान जगलो, आता आम्हाला छान मरू दे, सन्मानाने मरू दे. आम्हाला हाल हाल होऊन मरण्यापेक्षा हे आम्ही ठरवून आम्हाला मरणात ठरवून सन्मानाने मरण्याचा आम्हाला हक्क द्या, असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं आणखीन एक मुद्दा त्यांनी फार चांगला मांडला आहे की त्यांचं म्हणणं आहे की आता 65-70च्या पुढे आम्ही सगळी या काही रिसोर्सेस जे होते आपले ते त्याचं ते आमच्यावर गव्हर्नमेंटने खर्च करण्यापेक्षा ज्यांना अधिक गरज आहे त्यांना ह्याचा उपभोग घेता यावा. हे जे काय आहे सगळ्या ज्या सुविधा, त्या सुविधांचा उपयोग ज्यांना खरंच गरज आहे त्यांना हे करता यावा. आम्ही त्याचा उपभोग घेतला.
सर, खरं तर खूप गंभीर विषय आहे, म्हणजे अशा विषयांना खूप कमी जण हात घालण्याचा प्रयत्न करतात, पण अनंत नारायण महादेवन सरांची एक ही शैलीच आहे की अशाच गंभीर विषयांना ते हात घालतात, किंबहुना ते अशा पद्धतीने मांडतात की ते प्रभावीपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात, त्यांच्या काळजाला भिडतात. त्याबद्दल
हो, मला तसंच वाटतं की ह्याच्यामध्ये आणि ते याच्यामध्ये या जोडप्याची जी एक देवाणघेवाण आहे, जे त्यांचं एकमेकांशी बोलणं आहे, ते पण फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ह्या नुसतंच जन्ममरण नाही आहे, ते या जोडप्याचं एकमेकांवरचं प्रेम पण याच्यामध्ये व्यक्त होतं आणि ते खूप वेगळं आहे. की तो आपली कोर्टात केस लढवायला त्याला वकील मिळत नाही म्हणून स्वतः जातो. मी शशीधर त्यातला जो कॅरेक्टर आहे, शशीधर त्याच्यामध्ये जातो कोर्टात, तर ते कोर्टाची केस सुरू होण्याच्या आधी त्यांनी स्वयं लिहिलेलं आहे त्या दोघांचं एकमेकाला मी तुला काय दिलं आणि मी तुला तुझ्यापासून काय देऊ शकलो नाही वगैरे या अर्थाचं ते दोघे बोलतात. ते खूप चांगलं आहे, फार टचिंग आहे त्यांनी लिहिलेलं. आणि मग तो कोर्टात तो केस आपली ज्या तऱ्हेने मांडतो त्याच्यामागे सगळा आनंद महादेवांनी केलेला विचार दिसतो. म्हणजे तो त्याचे आर्ग्युमेंट जी कोर्टामधली माझी त्यांनी दिलेली आहे ती फार चांगली आहे. म्हणजे त्यांनी लिहिताना मुळात स्क्रिप्ट इंग्लिशमध्ये लिहिली होती आणि मी ती तिथे प्रेझेंट करताना ती आता महेंद्र पाटीलनी ती रूपांतर केलं त्याचं मराठीमध्ये आणि ह्याला उत्तम मराठी कळतं आनंद महादेवनला, त्यांनीच दिग्दर्शन करताना वगैरे. तर ती मी मग शक्यतो मराठीमध्येच आणि काही ज्याला मराठी ट्रान्सलेट करणं शक्य नव्हतं ती इंग्लिशमध्ये तो बोलतो. तर ते फार चांगल्या तऱ्हेने त्यांनी ती त्याची केस तो फार स्ट्रॉंगली मांडतो कोर्टात. त्याचं काय होतं ते सिनेमात कळेलच. तर ते एकूण एका क्षणी तो इतका डेस्परेट होतो शशीधर, म्हणजे मी जे कॅरेक्टर करत होते, की तो आपला देश सोडून ज्या देशात परमिशन आहे मरायला तिकडे जाऊ पाहतात हे दोघे जण. तेही शक्य नसतं तेव्हा तो पेपरात जाहिरात देतो की कुठल्या माफिया डॉनला वगैरे आपण सुपारी देऊया, तुम्ही आम्हाला येऊन मारा, माझे इन्शुरन्सचे सगळे पैसे तुला देतो, असं असं होतं. एवढंच नव्हे तर एकदा तो म्हणतो की मी ब्लड डोनेट करायला जातो आणि सगळं रक्त माझं काढून घ्या म्हणून सांगतो. किंवा आणखीन अशा निर्णयापर्यंत येतो की मी तुझा गळा दाबून जीव घेतो, बायकोला म्हणतो लायटर व्हेनमध्ये, मी असं गमतीने म्हणतो होतो की तुझा गळा तू मरशील आणि तुला मारल्याबद्दल मला फाशी देतील, आपण दोघेही मरू, आता हे नाहीच आपल्याला हे करत आहेत. तर त्यांनी प्रेसिडेंटला हा अर्ज दिलेला आहे. तर मला स्वतःला हे खूप या माणसाच्या, या शशीधर या कॅरेक्टरचा, जो मी प्रत्येक वेळेला करणार असलेल्या कॅरेक्टर शोधतो, तसं या कॅरेक्टर शशीधरच्या कॅरेक्टरचा, त्याच्या मनाचा, त्याच्या एकूण विचार प्रक्रियेचा शोध घेणं, एक्सप्लोअर करणं हे माझ्यासाठी ॲक्टर म्हणून खूप एक्सायटिंग आणि खूप आव्हानात्मक होतं असं मला वाटतं. की हा कशा तऱ्हेने विचार करतोय तो माणूस, काळाच्या पुढे जाऊन विचार करतोय आणि सरळ सरळ तो म्हणतो की मला सन्मानाने मरायचंय, सन्मानाने मी जगलो, हॅपीली जगलो, आनंदाने जगलो, आता मला आनंदाने मरायचंय, हा प्रश्न न होता आणि कोणावरही माझं ओझं होऊ न देता मला मरायचंय, आम्हाला दोघांना, तर का मरता येऊ नये आम्हाला. तर या अशा तऱ्हेचा विचार करणाऱ्या माणसाची विचार प्रक्रिया किंवा त्याचं मन, त्याचं एकूण त्याचं आर्ग्युमेंट हे जाणून घेणं, हे एक्सप्लोअर करणं हा माझ्यासाठी ॲक्टर म्हणून खूप चांगला एक्सरसाइज होता असं मला वाटतं. की खूप ते एक्सायटिंग होतं आणि मी म्हटलं त्याप्रमाणे चॅलेंजिंग होतं, आव्हानात्मक होतं.
सर, वासूची सासू, नाती होती, वाऱ्याशी झुंज वाऱ्याशी या नाटकांनंतर तुमच्याकडे गंभीर अभिनेता म्हणून बघितलं जाऊ लागलं. त्याआधी विनोदी अभिनेत्याचं शिक्कामोर्तब झालं होतं, पण खरं तर विनोदी अभिनय करणं पण खूप कठीण असतं. पण ती फेस तुम्ही कशी फेस केली?
ती तू म्हणा, ती तू नावं अगदी बरोबर घेतलीस नाव नाटकांची, की तो एक माझ्यावर त्याला काय झालं होतं की आमची टेलिव्हिजन आपल्याकडे ब्लॅक अँड व्हाईट सुरू झालं त्यावेळेला, मोठे मोठे जड जड TV असायचे, असे स्लिक प्लाझ्मा TV वगैरे नव्हते. तर ते आमची पहिली मालिका होती चिमणराव बरोबर. तर चिमणरावचा ठसा झाला होता फार फार. तर चिमणरावचे ठसा म्हणजे कुठलेही रोल्स मला मिळायचे किंवा कुठल्याही तऱ्हेचे तो असा भाबडा, निरागस, भोळा असे रोल्स मिळायचे. तर मला ते ते हे नको होती ती कोंडी, त्यातनं बाहेर पडायचं होतं. आणि ते मला मदत केली या नाटकाने. तू आता नावं जी घेतलीस, नाती गोती नाटक, वासूची सासू कॉमेडी होतं पण तो रोल वेगळा होता. नातीगोतीमध्ये मतिमंद मुलाचा मी बाप होतो. एक झुंज वाऱ्याशीमध्ये ध्येयासाठी भांडणारा एक सामान्य माणूस होतो. त्याच वेळेला चौकट राजा आला. तर हे रोल्स जेव्हा केले तेव्हा त्या निरागस ह्याच्या चौकटीतनं मी बाहेर पडलो. तर मी हे नेहमीच, मला स्वतःला असं वाटतं की ॲक्टर म्हणून मी नेहमीच तशी स्ट्रगल करत आलोय की एका कुठल्या तरी व्यक्तिमत्वाचा, एका भूमिकेचा, एका व्यक्तिरेखेचा स्टॅम्प आपल्यावर बसू नये. म्हणून lage raho munna bhaiमध्ये गांधी केल्यानंतर मला गांधींचे खूप रोल्स आले, मी नाही केले. मी याच्यावर डिस्कशनला बोलवलं, इथे बोलवलं, टेलिव्हिजन सिरियलला बोलवलं, गांधी म्हणून तुम्ही या, मी नाही केले गांधीचे रोल. तसं तो ठसा होऊ द्यायचा नव्हता मला. तर हे जे हे आहे, हा सिनेमा जो आहे ह्यातला रोल हा असा वेगळ्या विषयावरचा आणि वेगळ्या तऱ्हेने विचार करणाऱ्या माणसाचा आहे. आणि हा खूप मला स्वतःला असं वाटतं की हा वास्तवदर्शी व्यक्तिरेखा आहे. नेहमीच्या तऱ्हेने वागणारी, बोलणारी, वावरणारी अशी व्यक्तिरेखा आहे. म्हणजे अशी ठळक कुठली तरी वैशिष्ट्य असलेली भूमिका ही नाही आहे. तात्या विंचू, नारबाची वाडी, चौकट राजा वगैरे हे वेगळी, आणि ही तुमच्या आमच्यासारखा वावरणारा मध्यमवर्गीय माणूस आहे, फक्त वेगळ्या अंगाने विचार करणार आहे. तर हे करणं हे वेगळं चॅलेंज होतं.
असं दोन प्रश्न. आता तुम्ही जसं उल्लेख केला की lage raho munna bhaiमधल्या गांधीतल्या भूमिकेनंतर तुम्हाला त्या भूमिकेसाठी खूप विचारणा झाली, पण एक किस्सा आम्ही असा पण ऐकलं की जेव्हा तुम्ही सेटवर गांधींच्या गेटअपमध्ये होतात तेव्हा खुद्द sanjay dutt पण तुम्हाला ओळखलं नव्हतं.
नाही, sanjay duttने ओळखलं नाही म्हणजे त्यांनी मला कधी असं बघितलंच नव्हतं ना. dilip prabhavalkar त्याला माहीत असण्याचे काही कारण नव्हतं. तो मला बघायचा, कारण माझा मेकअप चालायचा 2 तास, 2-2.25 तास रोज मेकअप चालायचा माझा, कारण मी गोटा केलेला होता, मला ते कृत्रिम कान लावायचे, आर्टिफिशियल कान असायचे, आर्टिफिशियल नाक होतं, मग स्किन कलर थोडं मग डार्किश करायचे, डार्क करायचे स्किन कलर, आणि रिंकल्स होत्या, ते रिंकल्स सगळं होतं. तर हे सगळं करून होईपर्यंत 2-2.25 तास व्हायचे. तो 5-10 मिनिटात तयार व्हायचा, त्याच्यावर त्याच्यासमोर मी जायचो तो गांधी म्हणून.
ट्रायल शोला जेव्हा 2-3 महिन्यानंतर वेळ आली तेव्हा मी समोर आलो, त्याच्यात त्यांनी ओळखलं नाही मला, म्हणजे कोणीतरी ओळख करून दिली, dilip prabhavalkar. तो hello hello absent mindedly hello hello म्हणा, त्याला वाटलं कोणतरी फॅन आहे म्हणून. मग त्याने सांगितले हे बापू म्हणून. त्याला एवढा धक्का बसला मला बघून. तर तो म्हणाला, तुम्ही असे दिसता एरवी? त्यांनी मला खूप जोरात मिठी मिठी मारली म्हणून. म्हटलं हा आता आपल्या हाडं तोडतोय पण तसं काही नाही झालं. तर सांगायचं मुद्दा की त्यांनी ओळखलं नव्हतं मला. त्याच्यात एक ते मेकअपला 2 तास लागायचे. विद्याधर भट्टे म्हणून मेकअप पण होता, आपल्या मराठीच होता, आणि त्यांनी तो मेकअप खूप त्यांनी स्किलफुली केला होता. त्यामुळे रूप बदलायचं सगळं, कान नाक ह्याचं स्किन कलरमुळे वगैरे. आणि एरवीचा मी आणि व्यक्तिरेखेतला मी यात नेहमीच फरक असतो. तिकडे आणखी ठळक होता.
आणि दुसरं म्हणजे तात्या विंचू अजरामर झालेली भूमिका आहे.
तात्या विंचू,
तो आवाज आजही प्रेक्षकांच्या कानात असतो. जो पहिला सिनेमा आला होता त्याच्यानंतर साधारणतः 20 वर्षाने दुसरा ओम फट स्वाहा दुसरा पार्ट आला, तेव्हा महेश सरांनी एक किस्सा सांगितला होता, जेव्हा त्यांनी तुम्हाला अप्रोच केलं की आपण आता सेकंड पार्ट करतोय, तर सगळ्यात जास्त घाबरलेलं तुम्ही की अरे आता ते बेरिंग आणि ते आपण सगळं कसं हो,
ओम फट स्वाहा, आवाज तो येईल की नाही, ते आवाज दुसऱ्या वेळेस फक्त आवाज होता. आणि पहिल्याच मला जास्ती आश्चर्य वाटलं, कारण म्हणजे खरं म्हणजे माझा मी म्हटलं त्याप्रमाणे माझी इमेज जी होती ती अशी साध्या सरळ माणसाची होती, भोळा भाबडा निरागस साधा सरळ देवबाळा वगैरे असा माणूस. तात्या विंचूसारखा अगदी टिपिकल या ह्याच्यामधला विलन, तो अगदी अमरवणाचा मंत्र शिकणारा आणि बावल्याला आवाज देणारा असा, बावल्यामध्ये त्याचा आत्मा जातो वगैरे. ते मी कसं काय त्याच्यामध्ये कोणतरी दीपक शिर्के, राहुल सोलापूरकर वगैरे असे असे कोणतरी पाहिजे होते. तर महेश कोठारे म्हणाले नाही, तू त्या तुम्ही करा म्हणून. हो, त्याचा अंदाज बरोबर ठरला. मी त्याला खर्चातला आवाज वापरला आणि मला मग गेटअप होता अर्थात, ते कवळी होती अशी सोनेरी सोळी असलेली कवळी होती, असे डोळ्यामध्ये काळी वर्तुळ होती, पिंजारलेले केस होते, असं तात्या विंचू होता तो. पण तो आवाज आणि तो मंत्र हा खूप फेमस झाला त्यावेळेला.
म्हणजे अजूनही त्याचे मीम्स बनतात.
मग घाबरायची मुलं, घाबरायची.
सर, खरं तर हा जो विषय आहे आता वेळ झाली सिनेमाचा, हा शक्यतो बोलला जात नाही उघडपणे, पण आपण जर बघितलं तर कधीतरी वर्तमानपत्रात किंवा प्रसारमाध्यमांमध्ये या विषयावरती चर्चा मात्र होते, पण उघडपणे बोलण्याची कोणी हिंमत करत नाही. मग अनंत महादेवन सरांसारखा एखादा दिग्दर्शक येतो, तो अशा विषयांमध्ये हात घालतो की शक्यतो त्या विषयांकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा असतो. त्याबद्दल
हो, मला वाटलं की दरवेळेला त्याचा हा प्रयत्न असतो की काहीतरी तो कमर्शियली सक्सेसफुल होईल असा विषय न घेता ज्यात काहीतरी आव्हान आहे, ज्यात काहीतरी वेगळेपण आहे, आणि ज्यात काही केल्याचं समाधान त्याला मिळेल असा आव्हानात्मक विषय जर दरवेळी आनंद महादेवन घेतो, तर त्यासाठी त्यांनी ते कडू गोड म्हणून जो ऊसतोडी च्या कामगाराचा केला होता, सिंधू ते सपकाळ केला होता, आता हा करतोय. त्याच्यामुळे हा असा वेगळ्या वाटेने जाणारा विषय आणि प्रेक्षकांना विचार करायला लावणारा विषय असा आहे. त्याच्यामुळे मला आणि तो कळतो लगेच, म्हणजे त्याने जेव्हा नॅरेट केलं तेव्हा मला कळलं की हा वेगळाच विषय आहे त्याच्यावर. आणि अजिबातच मी म्हटलं त्याप्रमाणे त्याच्या असं डिप्रेसिंग वगैरे अशा आणि त्यांनी काही केलेलं नाही. फार त्यांनी काय म्हणा त्याला वेगळ्या आणि सकारात्मक ह्यांनी तो विषय मांडलेला आहे. आनंद घेणाऱ्या जोडप्याचा विषय आहे तो, असं आहे त्याच्यात.
सर, एक कुतूहल मला नेहमी होतं, आज विचारतोय की चिमणरावांची भूमिका तुमच्याकडे कशी आली आणि तिचा तुमच्यावर कितपत प्रभाव होता, म्हणजे अजूनही आहे, आणि दुसरं म्हणजे बोक्या सातबंडे पात्र कसं सुचलं?
नाही, चिमणरावचं ते चिमणरावचं केलं त्यावेळेला ते पहिलीच हे होती. ते विजय जोगळेकरांनी मला विचारलं तुम्ही चिमणराव कराल का, पण त्याचा परिणाम काही माझ्यावर होण्याचा संभव नाही, कारण प्रभाव नाही ते तसा प्रभाव कॅरेक्टरचा ॲक्टरवर होत नाही किंवा होऊ देता कामा नये, कारण ती डिटॅचमेंट नेहमीच असते.
प्रभाव तुमच्यावर
ते कॅरेक्टर करताना तुम्ही तयारी करता किंवा ते कॅरेक्टर प्रेझेंट केल्यानंतर त्याचा जो परिणाम होतो त्या तयारीचा आणि परिणामाचा कदाचित तुमच्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणजे तुमच्यावर काहीतरी त्याचा एक इन्फ्लुएन्स राहू शकतो, पण वाईल डुईंग it तो तुमच्यावर हे नाही करत, तसं प्रभाव राहत नाही, तो राहू नये.
हो.
म्हणजे तो कॅरेक्टर तुम्ही घेऊन फिरायला लागला तर मग कुठलं तुम्ही एवढी कॅरेक्टर्स केले तर कुठला कुठला मला मी तात्या विंचूसारखं पण नाही, नारबाची वाडीसारखा नाही, चौकटासारखा कोणासारखाच नाही आहे, आणि इव्हन शशीधरसारखा पण नाही आहे. म्हणजे dilip prabhavalkar कुठेच दिसणार नाही, पण तो त्या त्या वेळेला तो तो मी असतो तिकडे. आणि मग त्यातनं काहीतरी तुम्ही घेता. काही फिलॉसॉफर गांधींचा रोल केल्यानंतर गांधींची काही तुम्हाला त्या प्रोसेसमध्ये काही तुम्हाला मिळालं असेल तर ते तुमच्यावर काही परिणाम करू शकतो. म्हणजे एक उदाहरण सांगतो, चौकट राजा किंवा नातीगोती किंवा रात्र आरंभ अशा मानसिक संतुलन बिघडलेल्या विषयांवरच्या कलाकृतींमध्ये काम केल्यानंतर अशा संस्थांशी माझा संबंध आला, अशा पालकांशी संबंध आला, त्यांच्या घरात असे पेशंट्स आहेत, तो संबंध आला आणि तो मी पुढे चालू ठेवला म्हणजे त्यांच्याकडे, तसं होऊ शकतं. पण तो करताना मात्र तुम्ही अलिप्तपणेच करता, डिटॅचनेच करता. तसं ते या बाबतीत पण झालंय. म्हणजे तुम्ही शशीधर जर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्याच्या विचार प्रक्रियेबद्दल, त्याच्या एकूण मानसिकतेबद्दल, त्याच्या मनाबद्दल, त्याच्या एकूण त्या सगळ्याबद्दल मला कुतूहल आहे. म्हणजे ह्यांनी कसा विचार केला असू शकेल, हे मी तुला एक्सप्लोअर जे म्हणालो तर ते सगळं एक्साइटिंग आणि चॅलेंजिंग आहे. पण शशीधर वेगळा आणि मी वेगळा, म्हणजे कॅरेक्टर वेगळा आणि ॲक्टर वेगळा, हे असं असतं. पण तरी तो मला खूप इंटरेस्टिंग वाटला की शशीधर करताना.
आणि बोक्या सातबंडे पात्र कसं सापडलं?
बोके सातबंडे पात्र म्हणजे ते मी रेडिओसाठी श्रुतिका लिहिल्या होत्या आणि ते श्रुतिका मी मला असं स्वतःला असं वाटलं की आता टेलिव्हिजनच्या युगामध्ये रेडिओ कोण ऐकतो असं मी त्यांना सुचवलं प्रोड्युसरला. ते म्हणाले तुम्ही लिहा आणि बघू. त्यात मी बोक्याच्या वडिलांचं काम करायचो. त्या श्रुतिका होत्या, रेडिओ प्लेज होते ते, आणि ते प्रचंड पॉप्युलरिटी त्याला मिळाली. आणि मग मला ह्याचे राजहंस प्रकाशनचे माझगावकर मला म्हणाले की श्रुतिका कोणी असे दुकानात जाऊन मागत नाहीत, तर तुम्ही याची पुस्तकं करा, म्हणजे गोष्टी करा, कथा. मग ते कथा केल्या मी, गोष्टी केल्या आणि त्या कथांचे संग्रह मार्केटमध्ये आले. 1, 2, 3 भाग आले. एका भागामध्ये 5 गोष्टी, असे 5 भाग, 3 भाग आले, हे 15 गोष्टी एकूण आले. तर तुला सांगितलं आश्चर्य वाटेल, आता त्या पहिल्या 3 भागांची आता 23वी आवृत्ती संपत आली. 23वी, 24वी येईल आता आवृत्ती. इतकी इतकी मुलांनी वाचली. मग चौथा पाचवा आला. चौथा पाचवा भागामध्ये त्या चौथ्या पाचव्या भागामुळे मला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला, नॅशनल अवॉर्ड फॉर लिटरेचर. चौथा पाचवा, मग 6, 7, 8, 9, 10 असे 10 भाग बोकेचे आले. आणि मला आधी त्यांनाही अपेक्षा नव्हती, मलाही नव्हती की इतकं इतकं वाचलं जाईल. पण ज्या अर्थी ते इतकं वाचलं जाते त्या अर्थी ते पॉप्युलर झालं आहे खूप. आणि हल्ली इंग्लिश मीडियमच्या मुलांना त्यांचे पालक वाचून दाखवतात, असं त्या पालकांनी सांगितलं आम्हाला, वाचून दाखवतात म्हणजे.
मध्यंतरी मी ऐकलं होतं की पुण्यात रस्त्यावरून फिरत असताना तुम्हाला भटक्या कुत्र्यांचं तुम्ही खूप घाबरता किंवा काय, एका कुत्रा तुमच्या अंगावर भुंकत असं.
नाही नाही, ते काय ती कुत्री स्ट्रे डॉग्स असतात ना कुत्री, ते रात्री त्यांचे डोके फिरतात मला वाटतं, सगळेच एकदम लगेच त्यांना हे होतं. दिवसा सेन असतात ते, इन्सेन, ते सूर्य मावळला की ते होतात. ते अंगावर आले, ते 4-5 कुत्रे अंगावर आले माझ्या. तर तेव्हा मला कळे ना काय करावं. ते ओळखत नव्हते dilip prabhavalkar काय गांधी काय त्यांना माहीत नव्हतं, त्यांनी सिनेमा बघितलेले नसतात. तर ते आले तो अंगावर, तर म्हटलं अरे काय करावं आता. तेवढ्यात एक बाई ग्राउंड फ्लोअरला होती, ती ओरडली, अर्जुन अर्जुन पुढे जाऊ नको, जाऊ नको म्हणून. तर मला कळेल ना 4 कुत्र्यातला अर्जुन कुठला म्हणून. तर ती मला म्हणते की घाबरू नका, त्याला इंजेक्शन दिलेलं आहे म्हणून. तर मी अर्जुन अर्जुन असं म्हणत, कोणी कुठलं त्याला अर्जुन म्हणजे चारही अर्जुन नव्हते ते, एक कोणतरी अर्जुन होता. तर ते कुठला अर्जुन मला शेवटपर्यंत कळलं नाही. तर म्हटलं त्या हे कुठला अर्जुन चावला तरी
इंजेक्शन.
नाही नाही चावलं, नशिबाने चावलं नाही. तर ते कुत्र्या अंगावर हे होतं, 4-5 कुत्री होती. तर त्या बाईंनी मग कुत्र्यांनी माघार घेतली. शेवटपर्यंत मला कळलं नाही कुठला अर्जुन होता ते. असं ती ती गंमत ती सांगितली होती FMला कुठल्या.
हो हो. सर, शेवटचा प्रश्न. तुम्हाला आज म्हणजे 55 वर्ष तब्बल झाली आहेत इंडस्ट्रीत जवळपास, तर मला एक विचारायचं की आधीचा मराठी सिनेमा आणि आताचा मराठी सिनेमा काय बदल झालाय किंवा काय बदल घडतोय?
मला असं वाटतं की आताचे म्हणजे मी एक स्वतःला भाग्यवान समजतो की हा जो बदलणारा प्रवाह आहे त्या बदलणाऱ्या प्रवाहामध्ये मी काठावरून न बघता त्या प्रवाहामध्ये उडी मारून पोहून बघू शकतो. म्हणजे याचं कारण असं की ते आताचे जे काही ट्रेंड्स चालू आहेत त्याच्यामध्ये आताचे डिरेक्टर्स आताचे मला त्यात काम करायला बोलवतात आणि ते कुठल्या पद्धतीने काम करतात, कुठल्या पद्धतीने विचार करतात, कुठल्या पद्धतीने त्यांची ऊर्जा, त्यांचं एकूण नॉलेज, त्यांची टेक्निकल गोष्टींबद्दलची त्यांचं ते हे जे आहे हे कुठल्या तऱ्हेने वापरतात, हे सगळं मला जवळून अनुभवायला मिळतं आधीच्या ह्याच्यापेक्षा. आधीचे कसं होतं की ते बा सिनियर होते सगळे, बरेचसे सिनियर होते आणि ते माध्यम मला नवीन होतं, मी स्टेजवरून आलेलो होतो. तर मला स्वतःला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही एक ओपन माइंडेड असणं, म्हणजे एक खुल्या वृत्तीने, खुल्या मनाने सगळ्या बदलणाऱ्या याचा माध्यमामध्ये जे बदल होतात त्याचा स्वीकार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे खुल्या मनाने तिथे काम करणं, कारण ही खूप नवीन आयडियाज असलेली, नवीन ऊर्जा असलेली, खूप इंटेलिजंट अशी नवीन जनरेशन तुमच्यासारखी आलेली आहे. तर ते सगळे मला ज्या अर्थी कम्फर्टेबली मला माझ्यावर असतात आणि माझ्याबद्दल त्यांना नको रे बाबा यांना असं नाही वाटत <laughs> तोपर्यंत मला असं वाटतं की ते हे एक मी लकी आहे थोडासा की या सगळ्यांबरोबर मी काम करू शकतो आणि या बदल ट्रेंड अनुभवू शकतो. आणि दुसरं म्हणजे तुमची ॲडॅप्टेबिलिटी, म्हणजे तुम्ही नवीन बदलासाठी किंवा बदलाला स्वतःमध्ये सामावून कसे घेऊ शकता. म्हणजे तुम्ही माध्यम बदला किंवा त्याचा ट्रेंड बदला, पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲकोमोडेट स्वतःला कसं करू शकता, स्वतः सामावून कसं घेऊ शकता, हेही तुमचं सामर्थ्य, तुमचं ही दरवेळेला कसोटी असते. तुम्ही म्हणजे डायरेक्टर काही असू दे ना, आता माझ्यासारखं इतका थोडाफार अनुभव आलेल्या माणसाला पहिल्या काही तासात किंवा दिवसात कळतं की हा डायरेक्टर कसा आहे.
ते सांगतो तसं नाही, कळतं मला, तो अंदाज येतो आपल्याला. आणि मग त्याच्यावर काम करणं हा खूप छान भाग असतो, म्हणजे गमतीचा भाग. खूप गोष्टी शिकायला मिळतात नवीन लोकांकडनं सुद्धा.
आणि आताची
अरे असंही आहे का, अरे असं करायला. हा तसं ज्युनियर नाही आहे, हा सिनियरच आहे, पण नवीन जे लोक खूप येतात त्यांच्याबरोबरही नवीन गोष्टी खूप शिका आणि त्यांच्यावर खूप चांगले सिनेमे पण मला करायला मिळतात नवीन लोकांबरोबर.
हो हो आनंद.
आदित्य सरपोतदार आहे, समीर पाटील आहे, गजेंद्र अहिरे आहे, माझ्यापेक्षा खूप लहान आहेत वयाने, त्यांच्याकडून मी खूप चांगले सिनेमे केले.
हो.
म्हणजे नारबाची वाडी, फास्ट फेणी, गजेंद्र अहिरेकडे 2-3 सिनेमे केले मी. पिंपळ केला, पोस्टकार्ड केला, शेवरी केला गजेंद्र. तर हे सगळे वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळे रोल्स केले त्यांच्याकडे. तर हे सगळं आपल्याला तुम्ही मी म्हटलं त्याप्रमाणे खुल्या मनाने किंवा एक हे तुम्ही जर तुमची अडॅप्टेबिलिटी ही असेल तर तुम्हाला शिकायला मिळतं त्यांच्याकडनं खूप. आणि ते ॲक्टर म्हणून, कलाकार म्हणून तुम्हाला खूप समृद्ध करतं असं वाटतं.
समोर. Thank you, thank you so much sir, तुम्ही मला वेळ दिला. एक छोटीशी भेट आमच्याकडनं, हेमंत सुगर भंडार जे आमचे गिफ्ट पार्टनर आहेत त्यांच्याकडनं. उघडून बघू शकता सर, परफ्यूम आणि ते पुण्यात पण त्यांचं दालन आहे.
हां,
हो, परफ्यूम आहे, अत्तर आहे, अगरबत्ती आहे.
ओके ओके, वा,
सर ही भेट आमच्याकडनं आहे.
Okay, thank you.
So वेल मित्रांनो, आजच्या आपल्या भागात दिलीप सर आपल्यासोबत होते आणि खूप सुंदर गप्पा त्यांनी मारल्या आहेत, किस्से आपण ऐकले आहेत. सो आजच्या आपल्या चला बसुयाच्या आजच्या भागात मी कपिल देशपांडे इथेच थांबतोय. पुढच्या एपिसोडमध्ये अजून एका दिग्गजासोबत आपण भेटणार आहोत आणि अशाच गप्पांची आपली मैफल राहणार आहे.